प्रत्येकाचं वेगळं वेगळं मत आहे. जागा मागणं म्हणजे काय अ, भानगडी करणं असं नाही आहे. आपल्या पक्षाला जास्त जागा मिळाव्यात हे तुम्हाला विचारून बैठक झाली असेल तर मला माहीत
भाऊ, अं, सगळ्यात महत्त्वाचं की आज अं, रवाना होत आहे जागाचा फॉर्म्युला, काय आशावाद आहे तुम्हाला?
नाही. त्याच्यामध्ये आम्ही काही भाग घेतलेला नाही, कारण की शेवटी आमच्यामध्ये अ, अ, हे निर्णय घेण्याचे सगळे अधिकार आम्ही शिंदे साहेबांना दिले असल्यामुळे तो निर्णय तो घेतील.
भाजप आणि शिवसेनेत मुख्यमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता, उद्धव ठाकरे म्हणताय भवानीची शपथ घेऊ.
मला माहीत नाही शपथ कधी झाली.
संजय शिरसाटांनी म्हटलं की ही खरी शपथ होती बरं का, पण मात्र सत्तेच्या लालसेपोटी उद्धव ठाकरेंनी शरद पवारांची ऑफर स्वीकारली आणि ते तिकडे गेले.
संजय शिरसाटांनी ते म्हटलेलं आहे आणि ती अ, त्यांना त्या गोष्टीमधली काही माहिती असेल.
दोन हजार एकोणावीस मध्ये शिंदे गटाचे आमदार हे मोदी लाटेत निवडून आले आहे.
तो आज छगन भुजबळांनी भाऊ छगन.
शिंदे गटा एवढाच जागाचा आम्हालाही अधिकार आहे असं छगन भुजबळ म्हणतात.
प्रत्येकाचं वेगळं वेगळं मत आहे. जागा मागणं म्हणजे काय अ, भानगडी करणं असं नाही आहे. आपल्या पक्षाला जास्त जागा मिळाव्यात हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी मांडलं पाहिजे आणि त्या कशा जास्त आहेत हे सांगण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करतो. याचा अर्थ अ, जागा किती मिळतील, काय मिळतील हे या बोलण्यावरून होत नाही. चर्चा होईल, नेते बसतील आणि वाटप होईल.
रामदास कदम म्हणताय भाजपने केसाने गळा कापू नये.
रामदास भाई आमचे नेते आहेत आणि त्यांच्या म्हणण्याला अ, तथ्य असेल तर ते निश्चितपणाने सगळेजण स्वीकारतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.